नमस्कार, स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. आज सोलापूर येथून मुंबईकडे मराठा रॅली निघालेली आहे आणि त्या रॅलीचं मोडनिमित्त मुस्लिम बांधवांच्या वतीनं मोठं दिव्य भव्य असं स्वागत होतं आहे. काही मुस्लिम समाजातील बांधव आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आम्ही इथं मराठा आरक्षणाला जे मुंबईला जो लोक चाललेले आहेत सोलापूरहून, त्यांच्या स्वागतासाठी थांबलोय आणि आम्ही पाठिंबा देण्यासाठी थांबलेलो आहे आणि त्यांच्या लढ्याबरोबर आम्ही कायम बरोबर राहणार आहे आणि ते जरी नाही रस्त्यावर उतरले तर आम्ही कायम रस्त्यावर उतरणार आहे. मुस्लिम बांधवाच्या तर्फे हे आमचं शब्द आहे. बरं.
सदैव मराठा समाज आमच्या समाजासंघ असतो आणि आम्ही बी कायम त्यांच्या संघच आहे. बंधुप्रमाचाही मोडनिंब हे गाव मोठं प्रतीकच आहे या गोष्टीचं, पण त्यांना काहीतरी म्हणून म्हणून पाण्याच्या बाटल्या देण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे.
तर या ठिकाणी पाण्याची बॉटली देऊन मराठा बांधवांचं स्वागत केलं जाणार आहे मुस्लिम समाजाच्या वतीने. इथं संपूर्ण मोडणीमधला मुस्लिम समाज एकत्रित झालेला आहे आणि मराठा रॅलीचं इथं स्वागत करण्यात येत आहे.